नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. शेतीमालाला भाव नसल्यामुळं सध्या शेतकरी अडचणीत आहेत, परंतु लोकसभेमध्ये शेतकऱ्यांच्या या प्रश्नावरून दोन्ही बाजूंना म्हणजे सत्ताधारी आणि विरोधकांकडून केवळ आरोप आणि प्रत्यारोप पाहायला मिळतात. शेतीमाल बाजार आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गांभीर्याने चर्चा होताना दिसत नाही. विरोधकांकडून शेतीमाल बाजार किंवा हमीभावाविषयी जे काही प्रश्न विचारले जातात त्यावर आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडून आरोपच जास्त दिसत आहेत. म्हणजेच त्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी तुम्ही तुमच्या काळामध्ये काय केलं अशीच विचारणा सध्याचे कृषी मंत्री करताना आपल्याला दिसून येत आहेत.
कि प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी जी की सरकार है जिसने लागत पर पचास परसेंट लाभ जोड़कर minimum support price तय की है, न्यूनतम समर्थन मूल्य। और सामने जो मित्र बैठे हैं उन्होंने तो स्वामीनाथन आयोग की सिफारिश मानने से ही इनकार कर दिया था, कहा था कि बाजार विकृत हो जाएगा। इस सरकार ने लागत पर पचास परसेंट लाभ तय करके न्यूनतम समर्थन मूल्य तय किया है। और मैं एक बानगी माननीय अध्यक्ष महोदय दिखाना चाहता हूं। आप MSP की बात कर रहे हैं, माननीय मंत्री जी बता रहे थे, आप लोग हल्ला कर रहे थे, धान का MSP जब उधर की सरकार थी तो तेरह सौ दस रुपया था, बढ़ाकर तेईस सौ रुपया क्विंटल किया तो नरेंद्र मोदी जी की सरकार ने किया। ज्वार का एसपी MSP पंद्रह सौ रुपया प्रति क्विंटल था, उसको बढ़ा के तीन हजार तीन सौ इकहत्तर रुपया क्विंटल नरेंद्र मोदी जी की सरकार ने किया। बाजरा का MSP बारह सौ पचास रुपया प्रति क्विंटल से बढ़ा के दो हजार छह सौ पच्चीस रुपया प्रति क्विंटल किया तो मोदी जी की सरकार ने किया। रागी का MSP पंद्रह सौ रुपया प्रति क्विंटल से बढ़ाकर चार हजार दो सौ नब्बे रुपया प्रति क्विंटल किया तो नरेंद्र मोदी जी की सरकार ने किया। मक्का का MSP तेरह तो तेरह सौ दस रुपया प्रति क्विंटल से बढ़ा के बाईस सौ पच्चीस रुपया क्विंटल किया तो नरेंद्र मोदी जी की सरकार ने किया। तूर का MSP तिरतालीस सौ रुपया क्विंटल से बढ़ा के सात हजार पांच सौ पचास रुपया क्विंटल किया तो नरेंद्र मोदी जी की सरकार ने किया। मूंग का MSP चार हजार पांच सौ रुपया प्रति क्विंटल से बढ़ा के आठ हजार छह सौ बयासी रुपया प्रति क्विंटल किया तो मोदी जी की सरकार ने किया।
तर आजच्या या व्हिडिओमधून आपण कृषी मंत्र्यांनी विरोधकांना जो एक प्रश्न विचारला होता की तुमच्या काळामध्ये तुम्ही हमीभावामध्ये किती वाढ केली आणि आम्ही शेतकऱ्यांच्या मागणीनुसार उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा देऊन म्हणजे दीडपट हमीभाव देतो, हा जो काही दावा केला आहे तो दावा कितपत खरा आहे? इथं कुठल्याही पक्षाचे म्हणजे आधीचं जे काही काँग्रेसचं सरकार होतं किंवा आत्ताचं जे काही सरकार आहे याची कुणाच्याही बाजू न घेता संसदेमध्ये गेल्या अधिवेशनामध्ये कृषी मंत्रालयाने जे काही आकडेवारी सादर केली त्या आकडेवारीचाच आधार घेऊन आज आपण एक तुलना करणार आहोत की काँग्रेसच्या दहा वर्षाच्या काळात आणि भाजपच्या दहा वर्षाच्या काळात नेमका हमीभावामध्ये किती वाढ झाली.
कोणत्या सरकारच्या काळामध्ये जास्त वाढ झाली, कोणत्या सरकारच्या काळामध्ये कमी वाढ झाली, हेच आपण जाणून घेणार आहोत. आणि हे यासाठी जाणून घेणार आहोत की कारण सध्या संसदेमध्ये यावरूनच जास्त चर्चा होताना दिसते, आरोप प्रत्यारोप जास्त होत आहेत. आता आपल्याला माहिती आहे की दोन हजार चार पाच ते दोन हजार तेरा चौदा या दहा वर्षांमध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि दोन हजार चौदा पंधरा दोन हजार तेवीस चोवीस या काळामध्ये भाजपचं सरकार होतं. आता कृषी मंत्र्यांनी दावा केला, आपण व्हिडिओमध्ये बघितलं सुरुवातीला की कृषी मंत्र्यांनी असं सांगितलं की आम्ही आमच्या दहा वर्षाच्या काळामध्ये नेमकं कोणत्या पिकाच्या हमीभावात किती वाढ केली. आता रुपयामध्ये आपल्याला ही वाढ काहीशी जास्त दिसते तुलनेमध्ये. आता गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये या वर्षी कदाचित जास्त वाढ असू शकते, कारण तो आकडा तसा येईल. परंतु जर आपण टक्क्यांमध्ये विचार केला की गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी किती वाढ केली, असं टक्क्यांमध्ये जर विचार केला तर आपल्याला नेमकं चित्र स्पष्ट होईल. आता आपण सुरुवात करूयात आपलं जे काही महत्त्वाचं पीक आहे सोयाबीनपासून. आता सोयाबीनमध्ये दोन हजार चार पाचला सोयाबीनचा हमीभाव होता एक हजार रुपये. तो दोन हजार तेरा चौदाला जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं दोन हजार तेरा चौदामध्ये, तेव्हा सोयाबीनचा हमीभाव झाला होता दोन हजार पाचशे साठ रुपये. म्हणजेच या दहा वर्षामध्ये सोयाबीनच्या हमीभावात वाढ झाली होती दोनशे छप्पन्न टक्के, म्हणजे जवळजवळ अडीच पट वाढ झाली होती. आता दुसरीकडे भाजपचं जेव्हा सरकार आलं तर दोन हजार चौदा पंधराला सोयाबीनचा हमीभाव होता जवळपास दोन हजार पाचशे साठ रुपये. म्हणजेच काँग्रेसचं सरकार गेल्यानंतर तो हमीभाव तसाच कायम राहिला. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सोयाबीनचा हमीभाव झाला होता शेहेचाळीसशे रुपये. म्हणजेच त्या दहा वर्षाच्या काळामध्ये भाजपनं वाढ केली होती एकशे ऐंशी टक्के, म्हणजे दुप्पटसुद्धा सोयाबीनच्या हमीभावामध्ये वाढ केली नव्हती. म्हणजेच काय, तर सोयाबीनचा जर आपण विचार केला तर काँग्रेसच्या काळ दहा वर्षांमध्ये सोयाबीनच्या हमीभावात टक्क्यांमध्ये जास्त वाढ झाली होती भाजपच्या या दहा वर्षांच्या तुलनेमध्ये. आता दोन हजार चोवीस पंचवीसला हमीभाव वाढवण्यात आले, पण आपण जेव्हा तुलना करतो दहा दहा वर्षाची तेव्हा आपल्याला तो आकडा घ्यावा लागेल. त्यानंतर जर आपण कापसाचा हमीभाव पाहिला तर कापसाचा हमीभाव देखील काँग्रेसच्या दहा वर्षांमध्ये म्हणजे दोन हजार चार पाच ते दोन हजार तेरा चौदाच्या तुलनेमध्ये या दहा वर्षांमध्ये जवळपास दोनशे टक्क्यांपेक्षा थोडासा जास्त होता. म्हणजे मध्यम लांब धाग्याचा हमीभाव दोन हजार चार पाचमध्ये एकोणीसशे साठ रुपये होता, तो दोन हजार तेरा चौदामध्ये चार हजार करण्यात आला, दोनशे चार टक्क्यांची वाढ होती. दोन हजार चौदा पंधरा जेव्हा भाजप सत्तेत होतं तेव्हा चार हजार पन्नास रुपये हा हमीभाव होता, तो दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सात हजार वीस रुपये करण्यात आला, एकशे त्र्याहत्तर टक्के म्हणजे दोन पटींपेक्षा कमी भाव वाढवण्यात आला. मध्यम लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव दोन हजार चार पाचमध्ये सतराशे साठ रुपये होता, तो दोन हजार तेरा चौदामध्ये तीन हजार सातशे रुपये करण्यात आला, दोनशे दहा टक्क्यांची वाढ या दहा वर्षांमध्ये झाली होती लांब धाग्याच्या कापसाच्या हमीभावात. तो चौ दोन हजार चौदा पंधरामध्ये हमीभाव होता तीन हजार सातशे पन्नास रुपये, तो करण्यात आला सहा हजार सहाशे वीस रुपये, त्यामध्ये एकशे सत्याहत्तर टक्क्यांची वाढ करण्यात आली. आता हरभऱ्याचा जर आपण पाहिलं तर हरभऱ्याच्या हमीभावामध्ये दोन हजार चार पाच ते दोन हजार तेरा चौदा या काळामध्ये चौदाशे पंचवीसवरून एकतीसशे रुपयापर्यंत भाव वाढवण्यात आला, हमीभाव वाढवण्यात आला, दोनशे अठरा टक्क्यांची वाढ करण्यात आली होती. दोन हजार चौदा चौदा पंधरामध्ये हमीभाव होता एकतीसशे पंच्याहत्तर रुपये आणि तेवीस चोवीसमध्ये तो करण्यात आला त्रेपन्न पस्तीस रुपये, म्हणजेच एकशे अडुसष्ट टक्क्यांची वाढ करण्यात आली. जर आपण तुरीचा विचार केला तर तुरीच्या हमीभावात देखील दोन हजार चार पाच दोन हजार तेरा चौदा या काळामध्ये तीनशे नऊ टक्क्यांची वाढ झाली होती, म्हणजे तीन पट हमीभाव वाढला होता दहा वर्षात. दोन हजार चौदा पंधरा ते दोन हजार तेवीस चोवीस या काळामध्ये एकशे एकसष्ट टक्क्यांची वाढ झाली. दोन हजार चौदा पंधरामध्ये चार हजार तीनशे पन्नास रुपये हमीभाव होता, तो सात हजार करण्यात आला होता, एकशे एकसष्ट टक्के वाढ होती. आता यंदा तो हमीभाव दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वाढवण्यात आला, जास्त आहे, परंतु आपण कंपॅरिझन करतो दहा दहा वर्षाचं. आता उडदाचा जर आपण हमीभाव पाहिला तर तो चौदाशे दहावरून त्रेचाळीसशे रुपये करण्यात आला, तीनशे चार टक्क्यांची वाढ इथं पण आहे, म्हणजे तीन पट आहे. त्यानंतर दोन हजार चौदा पंधरामध्ये उडदाचा हमीभाव त्रेचाळीसशे पन्नास होता, तो एकोणसत्तरशे पन्नास करण्यात आला, एकशे साठ टक्के वाढ आहे. मुगाचा हमीभाव देखील चौदाशे दहा रुपयांवरून थेट पंचेचाळीस रुपये तीनशे एकोणीस टक्के म्हणजे तीन पटींपेक्षा काहीसा अधिक वाढवण्यात आला. परंतु नंतरच्या दहा वर्षांमध्ये दोन हजार चौदा पंधरा ते दोन हजार तेवीस चोवीस या काळामध्ये एकशे शहाऐंशी टक्क्यांचीच वाढ करण्यात आली होती. तसंच मक्याचा देखील आहे, मक्याचा हमीभाव दोन हजार चार पाचमध्ये पाचशे पंचवीस रुपये होता, तो तेराशे दहा रुपये करण्यात आला, म्हणजे अडीच पट वाढ, अडीचशे टक्के वाढ होती. त्यानंतरच्या दहा वर्षांमध्ये तो एकशे साठ टक्क्यांनी म्हणजे तेराशे दहावरून दोन हजार नव्वद करण्यात आला होता, एकशे साठ टक्क्यांची वाढ या दहा वर्षांमध्ये मिळाली. ज्वारीचा हमीभाव देखील तसाच होता, पाचशे पंधरावरून दीड हजार करण्यात आला, म्हणजे दोनशे एक्क्याण्णव टक्के, जवळपास तीन पट वाढवण्यात आला. परंतु नंतरच्या दहा वर्षात तो दोनशे आठ टक्के वाढवला, म्हणजेच दुप्पट झाला, म्हणजे पंधराशे तीसवरून तो एकतीसशे ऐंशी करण्यात आला. बाजरीचा देखील तसं आहे, बाजरीचा हमीभाव देखील पंधराशे पंधरा रु पाचशे पंधरा रुपयांवरून बाराशे पन्नास म्हणजे दोनशे त्रेचाळीस टक्के, जवळपास अडीच पट वाढवण्यात आला. त्यानंतर दोन हजार चौदा पंधरामध्ये तो बाराशे पन्नासवरून अडीच हजार करण्यात आला, म्हणजे दुप्पट वाढवण्यात आला, असं दोन पट वाढवण्यात आला. आपण जर टक्क्यांमध्ये पाहिलं तर आपण जर समजा असं किमतीमध्ये पाहिलं की नेमकं किती वाढवण्यात आलं, साहजिकच हे जे काही दोन हजार चौदा पंधरा ते दोन हजार तेवीस चोवीस या काळांमध्ये आपल्याला वाढ जास्त दिसून येते. पण जर आपण टक्क्यावरती जर बघितलं की खरं रिअल वाढ किती झाली टक्क्यांमध्ये, तर आपल्याला दिसून येतं की मागच्या दहा वर्षांमध्ये वाढ कमीच करण्यात आली होती. आता इथं नेमकं कुठल्या सरकारने किती वाढ केली हा एक मुद्दा वेगळा आहे, परंतु जेव्हा आपले कृषी मंत्री दावा करतात की आम्ही हमीभावापेक्षा म्हणजे उत्पादन खर्चावर दुप्पट हमीभाव देतो आणि शेतकऱ्यांची मागणी होती, तर मुळात जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा सुद्धा ते A two plus F L यानुसार हमीभाव देत होते. आता त्यापेक्षा पन्नास टक्के त्यावर हमीभाव देत होते का नव्हते, नंतर शेवटच्या चार पाच वर्षांमध्ये त्यांनी ते सूत्र लागू केलं होतं. पण जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरुवातीला म्हणजे दोन हजार चौदाला जेव्हा निवडणुका चालू झाल्या होत्या किंवा त्या आधीपासून सुद्धा मागणी करत होते की स्वामीनाथन आयोग लागू करावा, त्याच्या शिफारशी लागू कराव्यात, आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये त्यांचा एक प्रचाराचा एक मजबूत मुद्दा हाच होता की आम-, आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करू. तर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार त्यांनी म्हणजे सी टू या उत्पादन खर्चाच्या सूत्रानुसार शेतकऱ्यांना हमीभाव द्यावा, त्यांचा उत्पादन खर्च काढावा, त्यावर पन्नास टक्के नफा जोडून नंतर हमीभाव जाहीर करावा असं सांगितलेलं आहे. परंतु अजूनही ती मागणी पूर्ण झाली नाही. काँग्रेसने देखील केली नव्हती त्यांच्या काळामध्ये आणि अजूनही झालेली नाही. अजूनही A two plus F L या उत्पादन खर्चावर आधारितच एक उत्पादन खर्च काढला जातो आणि त्यावरून सध्या हमीभाव जाहीर केला जातो. आता उत्पादन खर्चावर म्हणजे A two plus F L या उ-, या खर्चानुसार उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा देऊन हमीभाव जाहीर होतो की नाही हे देखील एक वेगळ्या चर्चेचा विषय, कारण वेगवेगळ्या राज्यांचा उत्पादन खर्च वेगवेगळा. आता आपण जर पाहिलं महाराष्ट्र आहे, तामिळनाडू, तेलंगणा, मध्य प्रदेश किंवा जे कोणी कृषीप्रधान राज्य आपल्या देशातले, त्या राज्यांचा वेगवेगळ्या पिकांचा उत्पादन खर्च आणि त्यांनी सुचवलेल्या हमीभाव हा खूपच वेगवेगळा आहे. म्हणजे सोयाबीनचंच घ्यायचं झालं तर महाराष्ट्राचा जो महाराष्ट्राची जी शिफारस आहे ते खूप जास्त दिसते इतर राज्यांच्या तुलनेमध्ये. हे सगळ्याच पिकांच्या बाबतीमध्ये घडून येतं. मग त्यामुळं कृषी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान की ज्यांच्याकडून देशभरातल्या शेतकऱ्यांच्या अपेक्षा खूप उंचावलेल्या आहेत, जेव्हा ते संसदेमध्ये असे दावे प्रतिदावे किंवा आरोप प्रत्यारोप होत असतात. आता आपण जी ही जी काही आकडेवारी बघतोय, ही आकडेवारी गेल्या अधिवेशनामध्ये केंद्रीय कृषी मंत्रालयाने जी आकडेवारी दिली आहे त्यातून ही आकडेवारी घेतलेली आहे. म्हणजे आम्ही स्वतःच्या मनाने किंवा कुठून ही आकडेवारी काढलेली नाही आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाचा हा आकडा आहे. तर हे जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत संसदेमध्ये, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर विधायक चर्चा न होता केवळ आरोप आणि प्रत्यारोप हेच आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मग एकूणच ही जी काही परिस्थिती आहे यावरून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून रोज शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.